मुंबईमध्ये ठाकरेंची युती शतक पार करेल असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेच्या युतीला एकशे सतरा ते एकशे वीस जागा मिळतील असा विश्वास राऊतांनी व्यक्त केलेला आहे. मात्र राऊतांच्या या दाव्याची भाजपनं खिल्ली उडवली आहे. राऊतांचा कुठलाही दावा खरा ठरलेला नाही, त्यामुळे राऊतांचा ज्योतिषाचा धंदा यशस्वी ठरणार नाही असा पलटवार भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी केला आहे.
आम्ही एकशे पंधरा जागा जिंकतो आहोत या क्षणी. सदुसष्ट काय घेऊन बसलाय तुम्ही? जो बहुमताला जो एक आकडा लागतो, या क्षणी मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे शतक पार करतायत. एकशे सतरा ते एकशे वीसपर्यंत जागा आम्ही जिंकू, हा आत्मविश्वास आम्हाला आहे आणि मतदारांना सुद्धा आमच्या आहे.
एकशे पंधरा जागा जिंकण्याचा दावा संजय राऊतांनी करू नये. विधानसभेच्या निवडणुकीला संजय राऊत यांनी असं सांगितलं होतं की आमचा मुख्यमंत्रीपद ठरलंय, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होतील आणि राहुल गांधी पंतप्रधान होतील असा दावा संजय राऊतांनी केलेला होता. काय झालं त्या दाव्याचं? संजय राऊतांचा आजपर्यंतचा एकही दावा खरा ठरला नाही. संजय राऊतांनी राजकारण सोडून ज्योतिषाचा नवीन धंदा सुरू केला असेल तर मला त्याची कल्पना नाही, परंतु संजय राऊतांच्या या ज्योतिषाच्या धंद्याला देखील यश मिळणार नाही.
Zee चोवीस तास.